आप्पा, काय रे एवढं लय नाराज नाराज दिसतो तू?
हा. अरे नाराज म्हणजे असं, मा एवढ्यात हप्त्यापासून काय चालू आहे माहिती का?
हा. काय?
नवी चप्पल घेतली का चोरीला जाते.
चोरीला जाते?
हा, नवी चप्पल घेतली का चोरीला जाते.
तू आयला काय म्हणावं बा लोकांना.
अहो मग आता प्रत्येक 2-3 कार्यक्रमांनी गेलो ना, माझ्या चपला चोरीच गेल्या बा.
हा. अरे अरे अरे, वाईटच आहे बरं का.
हा, पण मग मी बी येणार नाहीये.
मग?
मी सुद्धा परवाच्या दिवशी ना तो साखरपुड्याचा कार्यक्रम होता, लय मोठा कार्यक्रम होता.
हा हा, मस्त मोठा होता बरोबर. हा.
तिकडे चांगल्या अशा बाटाच्या चांगल्या कोऱ्या करकरी चपला दिसल्या, कोणाच्या होत्या आणि कोणाच्या नाही.
मग? बर.
घेतल्या ना पायात घालून, घेऊनच आलो घरी.
घेऊन आला? यायला मग तर भारीच काम झालं.
घरी घेऊन आलो, काढल्या दारा पुढं, गेलो घरामध्ये.
हा. बर. बर, मग?
तर आमचा चुलता सहज आलं.
हा.
चुलता आमचा आला घरी, सहज आला घरात आला, मा 2-3 लावूनच दिल्या बुवा त्यांना.
हा आहे ना. हा. तुझ्या त्याने तुला मारायचं आहे काम एवढं?
हा, अरे मग त्या चपलाच त्याच्या निघाल्या.
येड्याचं बाजार काय.